रोटरी क्लब ऑफ ठाणे नॉर्थच्या वतीने रविवारी 23 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:30 ते 1 वाजेपर्यंत शांतिपर्व या चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले आहे. सदर चर्चासत्र रोटरी सेंटर, ठामप्पा शाळा क्रमांक 19, नौपाडा, विष्णुनगर येथे आयोजित करण्यात आली आहे. 23 फेब्रुवारी ह्या दिवशी शिकागो येथे रोटरीच्या कार्याची मुहूर्तमेढ रोवण्यात आली. याचे औचित्य साधून हे शांतिपर्व चर्चासत्र होत असून या चर्चासत्रात रोटरीच्या माध्यमातून शिक्षण घेतलेले स्कॉलर्स तसेच विविध संरक्षण क्षेत्रातील व शासकीय आस्थापनांमधील मान्यवर आपले अनुभव कथन करून मार्गदर्शन करणार आहेत, अशी माहिती मंगळवारी आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. या पत्रकार परिषदेला रोटरीचे प्रांतपाल दिनेश मेहता, माजी प्रांतपाल डॉक्टर मोहन चांदवरकर, रोटरीचे माजी अध्यक्ष राजेश परांजपे, रोटरीच्या जिल्हा संचालक स्मृती गुलवाडी, रोटरी क्लब ऑफ ठाणे नॉर्थच्या अध्यक्षा मेधा जोशी, पल्लवी फौजदार, जिल्हा सचिव संतोष भिडे, क्लब सेक्रेटरी अमोल नाले आदी उपस्थित होते. शांतिपर्व या चर्चासत्रात भिवंडी निजामपूर महापालिकेचे तत्कालीन आयुक्त अजय वैद्य हे पीस इन गव्हर्नन्स, पुण्यातील MIT कॉलेजचे असोसिएट डीन मिलिंद पात्रे हे peace through academic, colonel Manas Dikshit यांचे War, Anti War and Peace यावर, तर प्रख्यात स्त्रीरोगतज्ज्ञ डॉक्टर उल्का नातू यांचे एक्सप्लोरिंग इनर पीस यावर आणि संगीत थेरपीच्याद्वारे रुग्णोपचार करणारे डॉक्टर राहुल जोशी यांचे हार्मोनी इन पीस यावर महत्त्वाचे मार्गदर्शन मिळणार आहे. हे सर्व वक्ते आपल्या दैनंदिन जीवनात शांततेचे महत्त्व किती असते यावर प्रकाश टाकणार आहेत. या चर्चासत्राचे उद्घाटन प्रांतपाल दिनेश मेहता यांच्या हस्ते होणार आहे. तरी या समाजोपयोगी उपक्रमाचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांनी घ्यावा, असे आवाहन रोटरी क्लब ऑफ ठाणे नॉर्थच्या वतीने करण्यात आले आहे.
20 फेब्रुवारी हा रोटरीमध्ये इंटरनॅशनल अंडरस्टँडिंग किंवा वर्ल्ड अंडरस्टँडिंग डे म्हणून साजरा केला जातो, कारण या दिवशी रोटरी इंटरनॅशनलची पहिली मीटिंग 1905मध्ये झाली होती. त्यामुळे त्या अनुषंगाने हा साजरा केला जातो. हे औचित्य साधून आम्ही हा शांतीपर्व म्हणजे सेमिनार ऑन पीस ठेवलेला आहे आणि ठाणे नॉर्थनी हा कार्यक्रम आयोजलेला आहे. सकाळी 8:30 ते 12:30पर्यंत हा कार्यक्रम इथे रोटरी सेंटर, TMC school number 19, Vishnunagar येथे होणार आहे.
आणि त्यासाठी आम्ही रोटरीचेही काही स्कॉलर्स जे जाऊन आले या प्रोग्राममध्ये, म्हणजे पीस फेलोशिप ज्याला आम्ही म्हणतो, त्यांना आपण आमंत्रित केलं आहे. तसेच कम्युनिटीमधले, म्हणजे जसे गव्हर्नन्स, गुड गव्हर्नन्समध्ये काम केलेले लोक, आर्मीमध्ये काम केलेले लोक, जर्नलिस्ट किंवा डॉक्टर राहुल जोशी जे म्युझिक थ्रू पीस करतात, हां, तर उल्का नातू, असे या स्पीकर्सना आम्ही बोलवलेलं आहे. आणि याच्यासाठी आता ॲप्लिकेशन्स खुले आहेत. फेब्रुवारी 1 तारीखपासून ते मे 15पर्यंत या स्कॉलरशिपसाठी ॲप्लिकेशन्स ऑनलाईन खुले आहेत. जर कोणाला जास्त माहिती पाहिजे असेल तर त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट करावे, कारण ह्या कार्यक्रमासाठी एक रोटरी क्लब लागतो. त्यामुळे जर जनरल पब्लिकमधून कोणाला अप्लाय करायचं असेल तर त्यांनी त्यांच्या परिसरातले रोटरी क्लब्स किंवा त्यांच्या ओळखीतले किंवा तुमच्या थ्रू, रोटरियन्सच्या थ्रू हे कॅन्डिडेट्स आमच्यापर्यंत पोचवा, कारण हा प्रोग्राम फ्री आहे. It is fully funded by Rotary Foundation. आणि मी असं सांगू इच्छिते की एका स्कॉलर मागे, म्हणजे जर मास्टर्ससाठी कोर्स असेल तर त्याच्या मागे 1 लक्ष डॉलर खर्च केला जातो. म्हणजे 1.5 वर्षाचा हा कोर्स असतो आणि सर्टिफिकेटसाठी साधारण साधारण $12,000 हा खर्च केला जातो. आणि ते त्याचा वयोगट आहे एक 25 ते 45च्या वयोगटातले लोक, महिला किंवा पुरुष अप्लाय करू शकतात.
आतापर्यंत किती जणांना लाभ झाला आहे याचा?
1800 लोक जाऊन आले. म्हणजे 2002 साली हा प्रोग्राम चालू झाला आणि त्याच्यानंतर जवळजवळ 1800 लोक कार्यरत आहेत जगभर. आणि जास्त करून ते UNमध्ये किंवा NGOsमध्ये, अशा जिथे कॉन्फ्लिक्ट प्रिव्हेंट करता येईल अशा ठिकाणी लोक कामं करतात.
इंडिया से कौन गए?
हं?
इंडिया से कौन गए?
या आता आपल्या मला एक म्हणजे आनंदाचं असं सांगावंसं वाटतं की 2022मध्ये आपल्या इथून, म्हणजे डिस्ट्रिक्ट 3142 जे आमचं परिसर आहे रोटरीचं, त्यातनं शार्मिन इंदोरवाला म्हणून ही फर्स्ट टाइम सिलेक्ट झाली आहे आणि ती आता ड्यूक युनिव्हर्सिटी USमध्ये शिक्षण घेत आहे.
23 फेब को rotary club Thane north peace seminar arrange कर रहे हैं हम लोग यहाँ पे। जो पीस स्कॉलर्स हम लोग बाहर भेजते हैं, 130 पीस स्कॉलर्स एवरी ईयर, तो इस सेमिनार के जरिए हम उनको ये समझाएंगे कि पीस प्रोग्राम, रोटरी का पीस प्रोग्राम क्या है। तो हमारा ये अपील है कि आपके माध्यम से, मीडिया के माध्यम से आप ये कन्वे करें कि लोग यहाँ पे जो एलिजिबल लोग हैं वो ये इस सेमिनार को अटेंड करें। और ये जो एप्लीकेशन होता है उसके लिए एक रोटरी क्लब लगता है, तो रोटरी क्लब उनके एरिया में है, उनको कांटेक्ट कर सकते हैं बाद में। लेकिन इस प्रोग्राम को समझने के लिए पीस क्या है, रोटरी का पीस प्रोग्राम क्या है, वो 23 फेब को मॉर्निंग 9 बजे ये रोटरी सेंटर में प्रोग्राम है। आपके माध्यम से गुजारिश है कि वो अटेंड करें।